Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना.
नमस्कार, मी abhijit karande. Mumbai Tak आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्राचं राजकारण सध्या इतिहासामुळे गाजत आहे आणि त्यातल्या त्यात गेल्या पंधरा तीन आठवड्यांपासून औरंगजेबाच्या कबरीवरून जे राजकारण सुरू आहे त्यामुळे विरोधक आणि सत्ताधारी भिडलेले आहेत. पण त्याआधी सुद्धा अगदी छत्रपती shivaji maharaj, छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणारी मंडळी मात्र कायद्याच्या चौकटीच्या बाहेर आहेत. मात्र दुसऱ्या बाजूला ज्यांनी औरंगजेबावरून हे सगळं राजकारण पेटवलं ती मंडळी मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये शिकार होताना बघायला मिळतात. म्हणजे औरंगाबादमध्ये जे काही प्रकरण घडलं त्यानंतर Nagpur मध्ये त्याचे पडसाद उमटले, तिथे दंगल झाली, अनेकांची दुकानं, घरं, गाड्या यांचं नुकसान झालं, लोकांच्या मालमत्तेला हानी पोहोचली आणि या सगळ्यानंतर सुद्धा औरंगजेबावरून जे राजकारण करत होते त्यांनी सुद्धा या प्रकरणामध्ये आपला रिलिव्हन्स किती आहे हे तपासायला सुरुवात केली, म्हणजे त्या राजकीय पक्षांनी. आणि आता हे सगळं झाल्यानंतर नितेश राणे असतील किंवा इतर पक्षाच्या नेत्यांनी सुद्धा अशी वक्तव्य करून अशी तंबी मुख्यमंत्र्यांनी दिली. मात्र हे सगळं जे सुरू झालं हे महिनाभरापूर्वी सुरू झालेलं आहे आणि त्या सगळ्या प्रकरणापासून ते औरंगजेबापर्यंत, म्हणजे औरंगजेबाच्या कबरीपर्यंत ज्या काही पद्धतीचं राजकारण महाराष्ट्रात घडलेलं आहे त्या राजकारणावरून raje mudhoji Bhosale जे कोल्हापूरचे राजे आहेत, जे वंशज आहेत छत्रपतींचे, तर त्यांनी सुद्धा काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत. आणि या सगळ्याबद्दल बोलण्यासाठी स्वतः राजे आपल्यासोबत आहेत. राजे, आपलं खूप खूप स्वागत आहे Mumbai Tak. पहिला तर मला हा प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही कोरटकरांनी केलेल्या वक्तव्यानंतर खूप आक्रमक झाला होता, तुम्ही पत्र सुद्धा लिहिलं होतं सरकारला, तुम्ही तिथल्या पोलिसांना सुद्धा भेटला होता. काय झालं या प्रकरणामध्ये? तुम्हाला काही माहिती दिली आहे का सरकारनं, पोलिसांनी, प्रशासनानं? काय झालं या प्रकरणामध्ये?
या प्रकरणामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की तिला कोरटकरला बेल भेटली होती आणि ही बेल त्याची आता काल रिजेक्ट झाली आणि त्यासाठी मी कोर्टाला आणि तिथल्या पोलीस लोकांनी फार चांगली बाजू मांडली, कारण की पहिले त्यांच्यावर थोडंसं हे झालं होतं की तुमची बाजू कमजोर असल्यामुळं त्याची बेल त्यावेळेस रिजेक्ट नाही झाली. पण ती काल shivaji maharaj जयंतीच्या वेळेस एक चांगली बातमी आम्हाला मिळाली की कोर्टाने ती बेल रिजेक्ट केली आणि त्यावेळेस पोलिसांनी एक चांगली बाजू मांडली आणि सावंतांच्या वकिलांनी खूप जो चांगली बाजू मांडल्यानंतर जमानत त्याची काल रिजेक्ट झाली. पण काल रिजेक्ट जमानत झाल्यानंतर मी शुभेच्छा दिल्या कोर्टाला, पोलिसांना शुभेच्छा दिल्या, पण एक निवेदन आणून केलं त्यांना की आता जेव्हा त्याला रिलीफ बेल त्याची रिजेक्ट झाली तर तिला ताबडतोब अटक करून घ्यावी, नाहीतर तो हायकोर्टामध्ये जायला पुन्हा तुम्ही त्याला काही दिवस दिले तर तो हायकोर्टामध्ये जमानत घेण्याची शक्यता आहे. लवकरात लवकर त्याला अरेस्ट करावं अशी मी काल पुन्हा एक त्यांना हे केलं होतं.
पण आतापर्यंत त्यांना अटक का झाली नाही? तुम्हाला काय वाटतंय की जेव्हा त्यांना बेल मिळण्याआधी सुद्धा ते अनेक अनेक काळ फरार होते किंवा ते त्यांच्या घराच्या बाहेर पोलीस बंदोबस्त असताना तिथून निघून जाऊ शकले, तुम्हाला काय वाटतं हे कसं काय घडू शकतं?
आता हे कसं काय घडू शकतं यासाठी आता शासनाकडनंच त्याची खरी माहिती भेटेल. कारण माझा आक्रोश तोच आहे की एक तुम्ही त्याला एक सामान्य माणूस म्हणता कुठं ते एक, आणि तो सामान्यच आहे. असा व्यक्ती जेव्हा पाच सात वर्षा पहिले माझ्या वाड्यामध्ये एक I B M लोकमतचा एक कॅमेरा घेऊन माझ्याकडे लुणावर आलेला व्यक्ती आज करोडोच्या गाडीमध्ये फिरतो. सात वर्षामध्ये जेव्हा एवढं डेव्हलप होतं तर कुठं ना कुठं काहीतरी वलय आहे त्याला. हा काही वेगळा विषय नाही आहे. वलय असल्याशिवाय ते होणार नाही. कारण की प्रकरण झाल्यानंतर चार दिवसांत तो अरेस्ट होत नाही. कोल्हापूर पोलीस Nagpur ला येऊन बसतात, त्यानंतर बी तो अरेस्ट होत नाही. आमच्या शिव भक्तांना माहिती असते की तो केव्हाच्या वेळी कुठं गेला, इंदोरला केव्हा गेला, अजून कुठं केव्हा गेला. आम्ही त्यावेळेस पोलीस डिपार्टमेंटला ते सांगितलं की अशा अशा ठिकाणी तो आहे, पण ते तुम्ही लवकर पकडला नाही. आणि माझ्या शिवप्रेमीला जेव्हा माहिती पडते आहे Nagpur नागरिक कृती समितीमधल्या, तर त्यावेळेला कधी बी कमी जास्ती जर आम्ही आदेश दिला तर मग तो तुमच्या हातात कसा येईल हे आम्ही नाही सांगताय. म्हणून हे कायद्याचं काम आहे, म्हणून आम्ही शांतपणाने हे दिलं. पण आता बी कोर्टाने जमानत त्यावेळेस कोणत्या चुकीने झाली त्याला जमानत भेटली आणि आज ती काल रिजेक्ट झाल्यानंतर आज एवढ्या चोवीस तासामध्ये तीस तासामध्ये त्याला अटक झाली नाही, हे मला बी आश्चर्य वाटते.
तर तुम्हाला काय वाटतंय की ज्या जी व्यक्ती तुमच्याकडे म्हणजे prashant koratkar हे आधी पत्रकार होते आणि ते अजूनही स्वतःला आधी म्हणजे हे प्रकरण घडण्या घडेपर्यंत ते स्वतःला पत्रकारच म्हणत होते, तर त्यांच्या जीवनामध्ये काय जीवनमानामध्ये फरक झालेला तुम्हाला आढळला? ते तुमच्याकडे पहिल्यापासून येत होते, तुम्हाला तुम्ही सामाजिक जीवनात आहात Nagpur च्या, तुम्ही त्यांना ओळखता, कसा फरक पडत गेलाय, काय काय तुम्हाला बदल जाणवला त्याच्यामध्ये?
मी त्यांना एक मीडियाच्या इथला कॅमेरा घेऊन येणारा एक माणूस म्हणून ओळखतो. तो मी मोठा पत्रकार म्हणून कधीच त्याला ओळखलं नाही. माझ्याकडे आला होता तो एक असा मीडियामधला एक कॅमेरा घेऊन एक आमच्या आता आपले जे बसले मीडिया त्यांच्या त्यावेळेस असं मोबाईल वगैरे तेवढं जास्ती हे नव्हतं, त्यावेळेस एक कॅमेरा घेऊन यायचा तो. आणि त्यावेळेस ते आल्यानंतर मी त्यांना आय बी एमचा एक पत्रकार ग्रुपमधला एक त्याला मानला. एवढा मोठा पत्रकार केव्हा झाला आणि एवढ्या मोठा पत्रकार झाल्यानंतर एवढ्या करोडे गाड्या भेटतात, तर मग आम्हाला असं विचारू नये की पत्रकार क्षेत्र तर फार चांगली आहे. सात वर्षामध्ये कॅमेरामॅन डेव्हलप होतो आणि करोड रुपयाच्या गाड्या जेव्हा घेऊन फिरतो आणि मग एवढा मोठा एक आज एक समाजामध्ये तेढ निर्माण करतो आणि त्याला कुठंच काही शासनाकडून कारवाई जी काहीच होत नाही, तर त्याच्यामध्ये मग हा एक मला वाटते सर्व लोकांसाठी एक चांगलं आहे बा, मीडियामध्ये एक जॉईंट होऊन जा आणि करोडपती बनून जा, हा एक मला असा एक हे समजून राहिला. कुठं ना कुठं या माणसाने काही ट्रान्सफर जे केले, काही अधिकाऱ्यांच्या ट्रान्सफरमध्ये हा राहिला आणि, आणि त्याच्यानंतर आता एवढे मामले आम्हाला येतात, काही लोकांची पत्र आले त्यांनी कशा प्रकारे धमक्या देऊन ब्लॅकमेलिंग केलेली आहे, कसं कसं केलेलं आहे, लोकांची पत्र येतात आणि बऱ्याच ठिकाणी ह्याची चर्चा सुरू झाली की ब्लॅकमेलर बी आहे, काही काही लोकांकडून पैसे घेतले, त्यांचे कामं केले नाही, काही कामं ह्यांनी अधिकारी लोकांचे केले, तर कुठं ना कुठं त्याला हे भेटत असेल टीप, त्याच्यासाठी हे सगळ्यांनी या गोष्टीचं एक हे करावं. मी वारंवार सांगून राहिलो की जेव्हा मी या कोरटकर असो की सोलापूरकर असो आणि किती कर असतील आणि कोण कोण आहे, shivaji maharaj बद्दल कोणताच समाज दुसरं काही बोलत नाही आणि त्याच्यावर हिंदू समाजामधनं जेव्हा कुठं या एक समूह एक समूहामधल्या कुणी व्यक्तींनी त्याच्यावर शिवाजी महाराजवर जेव्हा आपण बोलतो आणि त्याच्यावर कारवाई होत नाही, म्हणजे आमच्यासाठी शर्मेची बाब आहे.
नाही, पण शर्मेची बाबा तुम्ही म्हणताय, पण तुम्हाला असं वाटतंय का की भाजपचं त्यांना पाठिंबा आहे किंवा अभय आहे? त्याचं कारण असं आहे की भाजपच्या अनेक बड्या नेत्यांसोबत त्यांची उठबस असल्याचे फोटो व्हायरल होत आहेत. नागपुरातल्या बड्या नेत्यांसोबत ते वावरताना दिसत आहेत. त्यांच्याकडे असलेल्या गाड्या, त्यांच्या Instagram अकाउंटवरती जर आपण गेलो तर तिथं वेगवेगळ्या मोठमोठ्या पोलीस अधिकाऱ्यांशी, प्रशासनातल्या अधिकाऱ्यांशी त्यांची उठबस आहे. तुम्हाला असं वाटतं की प्रशासनाचा आणि इथल्या काय सरकारचं त्यांना अभय आहे आणि त्यामुळे ते इतके मोकाटपणे इथून जाऊ शकले निघून, इतक्या इतका काळ फरार राहू शकले?
हे बघा, मी आपल्या पहिले म्हटलं काही अधिकाऱ्यांचे त्यांनी ट्रान्सफर केले असल्यामुळे त्या अधिकाऱ्यांचं सॉफ्ट कॉर्नर असेल त्याच्याकडे, त्याबद्दल तुम्हाला, पण सरकार पूर्णपणे त्याला मदत करते असं मी म्हणू शकत नाही, कारण की हे शेवटी त्याला अरेस्ट करायचं हे तर आपल्या पोलीस डिपार्टमेंटचं काम आहे आणि त्यासाठी आता सरकार त्याला एखाद्या फोटो म्हणता आपण, माझ्या बरोबर काही लोक फोटो काढतात, पण प्रत्येक माणूस हा काय आहे मी नाही सांगू शकत. मोठ्या मोठ्या कार्यक्रमात जातो, माझ्यावर एवढे लोक फोटो काढतात, त्याच्यामध्ये एका क्रिमिनलचा पोरगा असा फोटो काढत असेल तर आम-, आमची काय त्याच्यात चूक? या मोठ्या नेत्यावर कोणी फोटो काढत असेल आणि त्याला हे करत असेल तर त्या नेत्याने बी त्यांची काय चूक की हा असा पुढे काही आपल्याला यूज करेल, युटिलाइज करेल हे कुणाच माहिती नाही. तर ते आमच्यासारख्यावर कुणी फोटो काढायला उद्या टाकला तर माझे काही लोकांच्या बरोबर फोटो काढतात आणि कुणी टाकला तर ते आम्हाला थोडी माहिती की तो व्यक्ती कोण आहे आणि कशासाठी आहे. म्हणून आपण पर्टिक्युलर असं म्हणू नाही शकत की नेत्यांबरोबर फोटो असल्या म्हणून त्याला शव भेटतो की काय भेटतो. मी एक आपल्याला सांगितलं की मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांच्या ट्रान्सफर काही पर्सेंट त्यांनी केल्या, त्यामुळे ते अधिकारी काही सपोर्ट करत असतील, कोण आहे काय आहे मी कुणाला असं डायरेक्ट आरोप लावत नाही, पण होऊ शकते की त्याला ती टीप भेटत नाही की तुझा इथला स्वभाव लागला, तू तिकडं नाही तिकडं नाही, अशा प्रकारचं काही होऊ शकतं असं मला वाटतं.
पण पण राजे, मला मला एक खूप बेसिक प्रश्न आहे, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय असं मला वाटतंय की तो बेसिक प्रश्न असा आहे की ज्या वेळेला मुख्यमंत्र्यांना विचारलं जातं की prashant koratkar जे आहे ते अशा पद्धतीने अपमान कसा काय करू शकतात, त्यांना अटक का होत नाही, त्यांच्यावर कारवाई का होत नाही, सोलापूरकर जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याला शौर्याचा अपमान करतात, ते त्यांच्या गनिमी काव्याला लाचेचं नाव देतात, त्यावेळेला त्यांच्यावर कारवाई का होत नाही, तर त्याच्यावरती मुख्यमंत्री म्हणतात की कोरटकर हा चिल्लर माणूस आहे.
हो,
मुख्यमंत्र्यांच्या या प्रतिक्रियेवर तुमचं काय मत आहे?
नाही, त्यांचं म्हणणं आहे तो चिल्लरच आहे ना, पण तो चिल्लर असून पकडल्या नाही चालला म्हणजे किती चिल्लर आहे हे आता विचार करावा लागेल ना. चिल्लर म्हटल्यानंतर तो पकडला चालला नाही, का पकडल्या चालला नाही? एक चांगले गुन्हेगार मोठे मोठे हे पकडले जातात, हा मग चिल्लर आहे त्याला पकडायला किती वेळ पाहिजे? तर हे चिल्लर म्हणून खरंच चिल्लर आहे तर आतापर्यंत याला पकडलं गेलं पाहिजे होता. हा त्याला कुठं ना कुठं क्षय आहे असं मी आपल्याला सांगतो. पण फोटो काढले म्हणून त्याला सपोर्ट होते या त्यांच्या नावाने तो कुणाला हे करत असेल ती गोष्ट वेगळी आहे. फक्त मी त्यावेळेस एक आक्षेप अजून घेतला होता, आम्हाला सांगितलं गेलं होतं की जिथं एफ आय आर दर्ज झाला, एक सुप्रीम कोर्टाने एक निर्णय हे केलेला आहे की एका स्टेटमध्ये एक एफ आय आर झाला की तो सर्व याला लागू होतो, म्हणून आम्ही त्याला नागपूरमध्ये त्याच्या एफ I R दाखल नाही करत. जालन्याला बी तोच मुद्दा आला, पण आम्ही असा पाठपुरावा केला की आम्ही बाईक रॅली काढू, आम्ही हे करू. त्यावेळेस नागपूरला त्याच्यावर गुन्हा दाखल झाला, जालन्याला गुन्हा दाखल झाला आणि आम्ही म्हटलं बा पुण्यामध्ये कोल्हापूरला त्याला जमानत भेटली तर नागपूरला त्याला अरेस्ट करा, तेव्हा इकडे अरेस्ट करा. आणि एक मुद्दा मी अजून बोललो होतो की ठीक आहे, ज्यांनी जमानत त्या मुद्द्यासाठी त्याला जमानत भेटली, पण आमचं म्हणणं आहे आम्ही नागपूरकर आणि आम्ही नागपूरकर असल्या नात्याने आमचा जो Nagpur मुख्यमंत्री आहे आणि तो पालकमंत्री आहे त्याच्या नावाने त्यांनी धमकी दिलेली आहे, कमीत कमी एक ती कलम लावून त्याला अरेस्ट करा. तिथं कोर्टामध्ये ती कलम नव्हती, ते अरेस्ट करा. पण का झाला नाही हे मी काही सांगू शकत नाही. पण मी एक विश्वास देतो, तो जिथपण अटक होणार नाही तिथपण हा पाठपुरावा सोडणार नाही. पण आता अतिरेक बी खूप झाला, जर हे नसतील पकडू शकत तर आमचे शिवसैनिक, आमचे शिवभक्त हे आता स्वतः त्याला पकडतील आणि मग काय होईल याचा संपूर्ण जबाबदारी शासनाची राहील, हे आमची राहणार नाही, हे मी ठोक सांगतो. कारण तो नुसता आता शिवभक्तांचा गुन्हेगार नाही, पण त्यांनी ज्या ज्या लोकांना ब्लॅकमेल केलं ते बी लोक आता त्याच्या मागे पडले. जर त्यांनी त्याला काही केलं आणि त्याचा शिवभक्तांवर जो दोष लागला तर आम्ही ऐकून घेणार नाही. आणि ह्याला आमचा दोष नाही आहे, कारण की कोणत्याही गोष्टीचा एक अंत असतो आणि तो अंत जेव्हा संपतो ना तो फार उद्रेक होतो. ही शासनाने सर्वांनी ही गोष्ट जाणून घेतली पाहिजे.
पण पण तुम्ही राजे बघितलं असेल की औरंगजेबाच्या कबरीवरून जो वाद निर्माण झाला त्यावरून इतकी आंदोलनं झाली. व्ही एच पीने आंदोलन केलं, विश्व हिंदू परिषद असेल किंवा मग पतित पावन संघटनेने आंदोलन केलं, भाजपच्या नेत्यांनी वक्तव्य केली. मग तशा पद्धतीची वक्तव्य ज्या वेळेला कोरटकरांनी ज्या वेळेला अपमान केला छत्रपती शिवाजी महाराजांचा किंवा सोलापूरकरांनी केला त्यावेळेला ही अशा पद्धतीची आंदोलनं का नाहीत झाली? तुम्हाला प्रश्न पडला हा?
हा प्रश्न नाही, मी मीडियामध्ये बोललेलो ना, आपण जर काल बघितलं असेल, मी मीडियासमोर हा प्रश्न केला की ह्यांनी जे आता काल केलं, परवा केलं, त्यावेळेस ज्या कोरटकरांनी एवढं मोठे हे केली, सोलापूरकरांनी हे केली, त्यावेळेस आमचे हे हिंदू आमचे जेवढे संघटना ह्या कुठं होत्या? आता मी प्रश्न केलेला आहे, त्यावेळेस त्यांनी हिंदू संघटना समोर आल्या, त्यांनी यायला पाहिजे होतं. आणि त्यासाठी माझा आज बी त्यांना हाच प्रश्न आहे की त्यावेळेस का या सगळ्या संघटना समोर आल्या नाही कोरटकरच्या वेळेस? हा माझा एक आज बी मुद्दा आहे आणि हा मी म्हणणार आहे, जिथपर्यंत हा मुद्दा कोरटकरचा प्रकरण संपत नाही तिथपर्यंत ही गोष्ट मी विचारात राहणार आहे की त्यावेळी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि इतर आमच्या संघटना जेवढे बी आहेत ते का नाही या कोरटकर किंवा सोलापूरकरांच्या वेळेस त्यांनी का नाही आवाज केला आणि का नाही साथ दिला, हा माझा प्रश्न मी मांडलेला आहे आणि हा माझा कायमस्वरूपी आहे.
नाही, तुम्हाला काय वाटतंय? बघा, मी काही वक्तव्य जे आहे ते वाचून दाखवतो. आता ज्या पद्धतीनं औरंगजेबाच्या कबरीवरून एवढं राजकारण चालू आहे आणि भाजप इतकी आक्रमक झालेली आहे, दुसरीकडे श्रीपाद छिंदम आपल्याला आठवत असेल, तो आत्ताच अहिल्यानगर आणि आधीचं अहमदनगर त्याचा उपमहापौर होता, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अश्लाघ्य भाषेमध्ये वक्तव्य केलेली होती. महाराष्ट्राचे राज्यपाल होते भगतसिंग कोश्यारी, ते म्हणाले होते की छत्रपती शिवाजी महाराज जुन्या काळातले आदर्श आहेत. सुधांशु त्रिवेदी भाजपचे प्रवक्ते आहेत, खासदार आहेत, ते म्हणाले होते की महाराजांनी औरंगजेबाची पाच वेळा माफी मागितली होती. prashant koratkar तर खूपच त्यांच्या महाराजांच्या जन्माबद्दल प्रश्न उपस्थित केले, इव्हन दो ते असंही म्हणाले की तुमचे महाराज पळून गेले वगैरे. त्यानंतर नरेंद्र मोदी म्हणजे आजचे शिवाजी आहेत असं जय भगवान गोयल म्हणाले होते. आणि काल प्रदीप पुरोहित जे खासदार आहेत ओडिशाचे भाजपचे, ते म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज जे आहेत त्यांचा अवतार म्हणजेच नरेंद्र मोदी आहेत, पूर्वजन्मामध्ये मोदी हे छत्रपती शिवाजी महाराज. भाजपच्या नेत्यांकडून अशी सातत्यानं वक्तव्य का होत आहेत? तुमचं काय मत आहे त्याच्याबद्दल की भाजपचे नेते अशा पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणारी किंवा एका पद्धतीनं अशी कॉन्ट्रोवर्शियल स्टेटमेंट्स का करत असतील?
आता ही गोष्ट तर मी प्रश्न मुख्यमंत्र्यांना केला आणि ह्याच वक्तव्यावर मी मोदींना मी म्हटलं की आपण स्वतःला शिवभक्त म्हणता आणि तुमचा एक खासदार अशा प्रकारचं वक्तव्य करतो, तर तुमचं याच्यावर काय म्हणणं आहे आणि ही काय कारवाई कराल, या संदर्भात मी मी एक पाठवलेलं आहे. मला हे म्हणा की आता ह्या पक्षांकडनंच हे वारंवार का होत आहे, हा त्या पक्षाच्या प्रमुखाला आपण विचारला पाहिजे प्रश्न. माझं तर काम आहे की मी विरोध करून राहिलो या सगळ्या गोष्टीचा आणि मी मुख्यमंत्र्याला बार बार मी निवेदन पाठवलेलं आहे.
तुम्हाला काय वाटतं हे का होतंय? तुम्ही एक शिवप्रेमी म्हणून, तुम्ही त्या वंशज वंशज म्हणून तुमचं काय त्यांच्याबद्दलचं मत आहे?
मुख्यमंत्र्यांना नाही, माझं मत हे आहे की कुठं ना कुठं त्याला पाठीशी घालण्याचं काम होते आहे. आता ते कुणाकडनं होते आहे, सत्ता पक्षाकडनं होते आहे की पोलीस डिपार्टमेंटकडनं होते आहे की काय होते? आणि एवढं वारंवार जर त्याच पक्षाचे काही लोक, आमदार असो, खासदार असो, गव्हर्नर असो, हे सर्व जर असे वक्तव्य देत असतील तर मला वाटते की हे एक मूर्खतापूर्ण वक्तव्य आहे आणि हे हिंदू नाहीत असं मला वाटते. आणि हे हिंदू असते तर अशा प्रकारे बोलले नसते. आणि वारंवार शिवाजी महाराजांचा अपमान, मी दहा वेळा हेच सांगतो, वारंवार शिवाजी महाराजांचा अपमान हा हिंदूकडनंच जास्ती होतो आहे. ही सर्वात दुःखाची बाब आहे. त्यांना हे माहिती नाही की shivaji maharaj नसते तर तुम्ही कुठं असते, त्यांनी विचार करायला पाहिजे. आणि तो विचार त्यांना नसन तर आमचे शिवप्रेमी हा त्यांना धडा शिकवून देतील, याला काही मोठी गोष्ट नाही. मी तर म्हटलं नाही या लोकांनी महाराज इथं येऊन दाखवा, नागपुरात येऊन दाखवा, मग आम्ही आमची ताकद दाखवतो. या महाराष्ट्रात आम्ही उद्रेक सुरू केल्यावर मग काय होईल याचा विचार त्यांनी केला पाहिजे.
नाही, पण दुसरा एक भाग आहे ना की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज भाजपमध्ये आहेत.
आम्हाला शिवाजी महाराजला होटाच्या राजकारणामध्ये बांधून ठेवायचं नाही. एक पक्ष shivaji maharaj मानतो म्हणून दुसरा पक्ष पुन्हा शिवाजी महाराजला हे करायचं, सगळे शिवाजी महाराजच्या नावाने राजकारण करायचं आणि त्यांच्यावर कोणी बरगळ केली, त्यांच्यावर कोणी आगपाट, त्यांच्यावर कोणी काही बोललं त्याच्यावर कारवाई नाही करायची, हे कोणतं शिवप्रेम आहे?
हम्म
ही कोणती शिवभक्ती आहे? हा माझा प्रश्न आहे शासनाला.
निश्चितपणे, पण दुसरा हा एक प्रश्न उभा उपस्थित राहतो ना की छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट तेरावे वंशज आहेत उदयनराजे भोसले, त्यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि ते म्हणाले की काय छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्यांविरोधात कायदा करा, त्याची दखल सरकारनं अद्याप घेतलेली नाहीये. इथे शिवेंद्रराजे भोसले कॅबिनेटमध्ये मंत्र्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या मांडीला मांडी लावून बसतात, पण ते म्हणतात की काँग्रेसनं शिवा छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी चालू केली. ऍक्च्युअली जी वक्तव्य होतात ती भाजपकडून होत आहेत. भाजपच्या भाजप पक्षामध्ये गेल्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजांची सुद्धा अडचण झाली आहे का? आणि काँग्रेसचे तर प्रदेशाध्यक्ष म्हणाले की ते भाजपच्या नेत्यांची री ओढतायत छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज, ही दुर्दैवी बाब आहे. तुम्हाला असं वाटतंय की जी भूमिका घ्यायला पाहिजे होती छत्रपती उदयनराजे भोसले यांनी किंवा शिवेंद्रराजे भोसले यांनी ती घेतली गेली नाही आणि तुम्ही जी भूमिका घेतली आहे तितक्या स्पष्टपणे सुद्धा त्यांनी ते बोलण्याची हिंमत दाखवली नाही. आता जर काल प्रदीप पुरोहित म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज पूर्वजन्मात नरेंद्र मोदी छत्रपती शिवाजी महाराज होते.
या आपण जे म्हटलं आता उदयनराजेंनी का त्याच्यावर हे नाही घेतलं किंवा शिवेंद्रराजेंनी का नाही घेतलं, हा त्यांचा तो राजकीय मुद्दा असेल नसेल, कारण ती गादी जी आम्ही मानतो उदयनराजे ज्या गादीवर ती छत्रपती शिवाजी महाराजची गादी मानतो म्हणून आम्ही त्या गादीला तो मान देतो, तो सन्मान देतो. आता त्या गादीवरनं काय येतं काय नाही ते मी काही बोलू शकत नाही, कारण ते शिवाजी महाराजच्या गादीला या शिवाजी महाराजला बोलल्यासारखं असेल आता. आणि ते काही राजकीय काय आहे ते मी ते म्हणू शकत नाही, पण उदयनराजेंचा स्वभाव आपल्या सर्वांना माहिती आहे की ते जे आलं मनात ते बोलून मोकळे होतात आणि ते फटकळ विचाराचे आहेत आणि त्या गादीवर असल्यामुळं त्यांचा एक विचार, एक शैली वेगळी असेल. प्रत्येकाने काय करावं हे त्याचं त्याच्या ह्याच्यामधलं असते. मला जे आवडलं नाही किंवा Nagpur चं जे छत्रपती घराण्याचा संबंध आहे आता लोकांना माहितीच नाही काय, हे त्या घराण्याचं मोठं घराणे आहे नागपूरकर भोसले. आणि शिवाजी महाराजाला हिंदवी स्वराज संस्थापक म्हणतात, छत्रपती संभाजी महाराजाला आम्ही हिंदवी स्वराज रक्षक म्हणतो आणि धर्मरक्षक म्हणतो, पण नागपूरकर भोसलेंना हिंदवी स्वराज्याचं स्वराज्याचा विस्तारक म्हटलं गेलेलं आहे, हे कुणाला माहिती नाहीये. शेवटपर्यंत ब्रिटिशापर्यंत लढत आलेले आहे ते. ओरिसा, बिहार, बंगाल, युपी, एमपी हे छत्तीसगड ना आमच्या पूर्वजांनी दिलेले नागपूरकरांनी, हे सर्व असून आणि हा गोंडवाना Nagpur दोन लाख सतरा हजार पाचशे छत्तीस स्क्वेअर किलोमीटर हे नागपूरकर भोसल्यांचं साम्राज्य होतं साहेब. कोणत्याच मराठा आणि कोणत्याच हिंदू राजाचं एवढं मोठं साम्राज्य होतं, सम्राट सोडले तर. आणि त्या नागपूरकर भोसल्यांचा इतिहास लोकांना नाही माहिती. आणि त्या खानदानाचा मी माझ्या ब्लडमध्ये आहे. मी पक्ष काय, मी कोणत्याही पक्षात असलो तरी शिवाजी महाराज कोणी बरोबर पकडली तर पक्ष नाही मानणार, मी पहिले त्या व्यक्तीला सजा करण्यासाठी मी धावील, हे माझ्या रक्तात आहे. म्हणून मी कोण काय करतो मी ते काही बोलत नाही, मला त्या विषयावर बोलायचं नाही. मला फक्त हेच बोलायचं आहे की कोरटकरला आतापर्यंत काल त्याची जमानत रिजेक्ट झाली, आपल्या माध्यमातून हेच आवाहन करायचं की आतापर्यंत का नाही पकडला गेला, का पुन्हा त्याला हायकोर्टात जाऊन जमानत द्यायसाठी वाट बघते आहे का? हा माझा प्रश्न आपल्या मार्फत आपण शासनाला विचारावं, आपण तिथल्या पोलिसांना विचारावं. हा आपल्याला मी एक निवेदन करतोय.
ठीक आहे राजे, आपण खूप वेळात व्यस्त वेळापत्रकातून वेळ काढून मुंबई तकशी बोललात, तुमच्या भावना व्यक्त केल्यात, काही प्रश्नांची उत्तरं दिलीत. निश्चितपणे महाराष्ट्राला सुद्धा तुम्हाला जे प्रश्न पडले तेच प्रश्न पडलेले आहेत की अजूनही का अटक होत नाहीये कोरटकरला, अजूनही का कारवाई झाली नाही सोलापूरकरवरती, आणि ही जी लोक सातत्यानं छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अवमानकारक उद्गार काढतात त्यांना असं मोकाट कसं काय सोडून दिलं जातं? हेच प्रश्न आहेत महाराष्ट्राला पडलेले, देशाला पडलेले. जर आपण महाराष्ट्राचा आणि देशाचा आराध्य दैवत म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांकडे बघत असू तर त्यांच्याबद्दल अवमानकारक भाष्य करणाऱ्यांना कुठल्याही पद्धतीनं माफ केलं नाही पाहिजे, ही सर्वसामान्यांची भावना आहे. फक्त ती भावना सरकारला कधी कळणार हा प्रश्न आहे. राजे, खूप खूप धन्यवाद मुंबई तकशी वेळात वेळ काढून बोलल्याबद्दल. तुम्हाला ही मुलाखत कशी वाटली हे बेल आयकॉनवरती आपण कमेंट बॉक्समध्ये कळवा.
पुन्हा माझं हे आंदोलन आहे कोरटकरचं, हे आंदोलन माझं पुन्हा उग्र होणार आहे Nagpur ला गेल्यावर.
बेल आयकॉनवरती क्लिक केलं तर आपल्याला सगळे अपडेट्स मिळत जातील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबई तकचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Mumbai Tak.